पाटण प्रांत कार्यालयाजवळ शंभर मीटर अंतरावरील झाडावर कोसळली वीज. प्रांत कार्यालयाजवळ शंभर मीटर अंतरावरील झाडावर आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास अवकाळी पाऊस सुरू असताना झाडावर प्रचंड कडकडाटासह वीज कोसळली. सुदैवाने कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झालेली नाही. प्रांताधिकारी व तहसीलदार यांनी घटनास्थळास भेट दिली. त्यावेळी झाडाची फांदी तुटून खाली त्याचे तुकडे इतस्तता विखरून पडल्याचे दिसून आले. अवकाळी पाऊस सुरू असताना नागरिकांनी झाडाखाली थांबू नये तसेच इतर योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन प्रांताधिकारी सुनील गाडे यांनी केले आहे.